फायनलच्या फेऱ्यामध्ये दोन गाड्यांना या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस दिलं जाणार आहे. 7व्या आणि 8व्या क्रमांकाचं बक्षीस एकत्र करून दोन्ही गाड्यांना बक्षीस दिलं जाणार आहे.
या दोन गाड्या.
7व्या आणि 8व्या क्रमांकासाठी प्राप्त झालेल्या गाड्या तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी मोरया प्रसन्न बाळमाव प्रसन्न चिटू ड्रायव्हर मोरगाव आणि तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न शिवराज गणेश शेठ शिंदे नितिशा नितीन बरेकर रोहन दीपक बोंद्रे मुरुम कर्जत या दोन्ही गाड्यांचा 7वा आणि 8वा क्रमांक आला.
नितिशा
सुंदर अशा दोन्ही गाड्या पाहिल्या. तास क्रमांक 3 वरती गाडी पाहिली सिया समीर शेठ वाळकर दरेवाडी पुणे, अजित शेठ जगदाळे मोरगाव यांचा या ठिकाणी भोळा शंकर पाळा आणि त्याच्या जोडीला वजीर पिस्तूल ग्रुप नांदेगाव मुळशीकरांचा पिस्तूल पाळा. दुसरी गाडी या ठिकाणी उत्तेजनासाठी पात्र ठरली. तास क्रमांक 7 मधून पाली गाडी शिवराज गणेश शिंदे मुरुम, निधिशा नितीन बडेकर, रोहन दीपक बोंद्रे मुरुम कर्जत यांचा दगडूशेठ, दगडूशेठ वीर पिस्तूल आणि शंकर आजच्या भव्य आणि दिव्य अशा मोरगावकरांच्या मैदानातील 7व्या आणि 8व्या क्रमांकाचे उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी.
मोरगावकरांच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील 6व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी जरंडेश्वर प्रसन्न माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश अण्णा फाळके गोविंद फौजी सातारा रोड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, गावचा साज पाला माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश अण्णा फळके सातार रोड, पप्पू गाडगे विशाल गाडगे सातार रोड, सातार रोडकरांचा घरचा साज सर्जा रूप पेढा आणि हरण्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा मोरगावकरांच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
मोरगावकरांच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 8 वरती धावलेली गाडी जय तुळजाभवानी प्रसन्न श्रीनाथ मुस्तफा प्रसन्न कुमारी त्रिशिका निखिल सेठ बोरकर पंट्या ग्रुप ब्राह्मणी श्रीनाथ ग्रुप पुरंदर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली पप्पू सेठ जगताप सासवड पिजे ग्रुप सासवडकरांचा मन्या बाईपाल आणि जेजुरीला कुमारी त्रिशिका निखिल बोरकर, गोरक्षक दर्शन शेठ संजू अण्णा वहिले, हनुभाऊ काळे निखिल आपसे फंट्या ग्रुप ब्राह्मणी श्रीनाथ ग्रुप पुरंदर यांच्या ठिकाणी मल्हार पाला. मल्हार आणि मन्याबाई आजच्या भव्य आणि दिव्य अशा कैलासवासी बाळासाहेब माधवराव तारेवाडी यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेल्या मोरगावकरांच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
मोरगावकरांच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी श्री गणेश प्रसन्न कुमार प्रियंकानंद तारेकर पारगाव मांजर सिरवळ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली प्रियांक आनंद शेठ तारेकर, वैभव शेठ पाटील, सर्वेश पाटील, विजय कबुले आणि कुमारी अधिरा आकाश कबुले शिरवळ यांच्या ठिकाणी वादळ पाहिलं आणि त्याच्या जोडीला नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके, सचिन शेठ घरात कडाव ओवले यांच्या ठिकाणी बकासूर पाला. बकासूर आणि वादळ आजच्या भव्य दिव्य अशा मोरगावकरांच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
मोरगावकरांच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी केदारेश्वर प्रसन्न गोरखसेठ मांगडे विनोद काका कळंबे आसनगाव देऊर कात्रज पुणे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. दुसरी गाडी या ठिकाणी फायनलला पात्र ठरली. ऋतुजा गोरख सेठ मांगरे, मांगरेवाडी पुणे यांचा या ठिकाणी उजवीला सोन्या आणि त्याच्या डोळ्या छत्रपती संभाजीनगरकरांचा मोठा एलपी पाहिला. एलपी आणि सोन्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा मोरगावकरांच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
मोरगावकरांच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावलेली गाडी तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी गोरक्षक आदरणीय पंडित दादा मोडक वडकी, कुमारी सई विवेक भाऊ मोडक वडकी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. गेल्या 2 वर्षी याच बैलाने या मैदानावरती 1 नंबर केला आणि आज सुद्धा फायनल साठी पात्र ठरला असा गोरक्षक पंडित दादा मोडक वडकी पुणे, कुमारी सई विवेक भाऊ मोडक वडकी पुणे यांचा या ठिकाणी भारत केसरी बैजा पाला आणि त्याच्या जोडीला सौभाग्यवती उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड, मथुरा फार्म हाऊस चिंचाळे आणि यश बापूशेठ आंबेकर, कुमार अवतार पवार यांचा अर्जुन, अर्जुन आणि बैजा आजच्या भव्य आणि दिव्याच्या कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावरे पाटील यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेल्या मोरगावकरांच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
स्वर्गीय कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावरे पाटील यांच्या स्मरणात आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील 1 नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी डीजे ग्रुप या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 1 नंबर आला.
सुंदर असे गाडी पाहिली, डोळ्याचं पारणं फिटणारी गाडी पाहिली. नाना प्रधान, अरुण पाटील, जगदीश कोळी, एकनाथ पाटील घोटकरांचा या ठिकाणी मोठा सर्जाच्या पायावरती पार ठेवून या ठिकाणी छोटा सर्जा पाला आणि त्याच्या जोडीला अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप कारुंडेकरांचा या ठिकाणी चिक्या पाला. चिक्या आणि सर्जा आजच्या भव्य दिव्य अशा कैलासवासी बाळासाहेब माधवराव तावरे पाटील आणि शर्यत ग्रुप मोरगाव आयोजित केलेल्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी ठरला.
सर्व विजेता बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका आणि शर्यत ग्रुप मोरगाव यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.